नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण सॅन्ड रिडींग करणार आहोत आणि नंतर टॅरो कार्डद्वारे रीडिंग करणार आहोत नेहमीप्रमाणे. सुरुवातीला ह्या रीडिंगद्वारे काही संदेश आपण मिळवण्याचा प्रयत्न करू. म्हणजे ब्रह्मांडीय संदेश ह्यामध्ये तुमच्याकरिता असू शकतात, एखादा संदेश असू शकतो किंवा ह्या रीडिंगमध्ये सगळेच संदेश तुमच्याकरिता असू शकतात. ज्या एका समस्येमध्ये तुम्ही अडकला होतात त्यातून आता तुम्ही बाहेर पडत आहात आणि त्या समस्येचं मूळ कारण काय आहे हे तुम्हाला कळलं आहे. त्या मुळाशी तुम्ही गेलेले असल्यामुळे आता ती समस्या दूर करणं तुम्हाला सोपं जात आहे आणि यामुळे आता तुमचा विस्तार सहज किंवा सहज म्हणण्यापेक्षा विस्तार करणं तुम्हाला सोपं जाणार आहे. अनंत शक्तीचे इथे चिन्ह आहे, म्हणजे खूप सारी समृद्धी तुमच्याकडे येत आहे. शिवाय इथे रंग जो आहे ह्या सँडचा तो पिवळा रंग आहे. पिवळा रंग म्हणजे प्रगती होणार आहे. आणि दोन गोष्टींमध्ये जे संतुलन करणं आवश्यक असतं ते संतुलन तुम्हाला जमत आहे. म्हणजे आधी जर तुमची कसरत होत होती दोन किंवा तीन गोष्टींमध्ये, म्हणजे तुमचं घर आणि तुमचं काम किंवा दोन जगतामध्ये, म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही करताय आणि त्याही पेक्षा विरुद्ध प्रकारची गोष्ट ती सुद्धा तुम्हाला करावी लागते. म्हणजे दोन स्वभावाच्या व्यक्तींना तुम्हाला सांभाळावं लागतंय किंवा अशा प्रकारचं काम आहे की ह्या कामाचा त्या कामाशी काही संबंध नाहीये, असं जिथे तुमची कसरत होत होती दोन गोष्टींमध्ये संतुलन आणण्यात, ते तुम्ही साधू शकताय.
तुमचं काम वाढणार आहे, जसं की मी म्हटलं विस्तार होत आहे. एकात एक म्हणजे एक काम दुसऱ्या कामास, म्हणजे एखाद्या व्यक्तीशी जर तुम्ही संपर्कात आलात तर त्या व्यक्तीद्वारे दुसरी व्यक्ती तुमच्या ओळखीची होऊ शकते. एखाद्या कामामुळे दुसरं काम होईल, असं काम वाढत जाणार आहे. कोणीतरी इथे दोन डोळे दिसतायत, तुम्ही जे काही करत आहात ते कोणीतरी पाहत आहे, म्हणजे नजर कोणीतरी ठेवून आहे म्हणा, किंवा तुम्ही कशा प्रकारे करताय ह्यावर कोणाचं तरी लक्ष आहे. एखाद्या कामात किंवा एखाद्या गोष्टीमध्ये काही वेळ तुम्हाला जर थांबावं लागलं असेल किंवा रिकामपणा आला असेल, म्हणजे काहीच काम नाही काही वेळ, असं जर आलं असेल तर आता पाहाल की कामं होत जातील.
काही गोष्टी तुम्हाला अवघड वाटत आहेत. तर त्या गोष्टीमध्ये तुम्हाला सांगितलं जातंय की तुम्ही ती गोष्ट ईश्वराला समर्पित भावाने अर्पण करा. म्हणजे ती चिंता तुम्ही ईश्वराला द्या, जेणेकरून तुम्ही शून्य व्हाल आणि तुमची चिंता ईश्वर करेल. तुम्ही जे काही करत आहात ते अनेकांकडून पाहिलं जाईल, कारण हे तुम्ही आहात आणि इथे भरपूर सारा ऑडियन्स तुम्हाला मिळेल. बरेच प्रेक्षक किंवा ऐकणारी माणसं, श्रोते तुम्हाला मिळतील. आता पाहूया कार्ड्स आपल्याला काय सांगू इच्छितात. अंक 4 आलाय, स्थिरता येणार आहे. द मायझरचं कार्ड आहे आणि नजर ठेवून कोणीतरी आहे. जसं की मी मगाशी म्हटलं, कोणीतरी नजर नक्कीच ठेवत आहे की तुमचं काय चाललंय किंवा तुमच्याकडे कशी समृद्धी आहे, तुमच्याकडे असलेली स्थिरता हे असू शकतं. किंवा असं असेल की एक आकर्षण असेल त्या व्यक्तीला तुम्ही जे काही करत आहात, त्यामुळे तुमच्याकडे असणारी समृद्धी पाहून ती व्यक्ती तुमच्यावर नजर ठेवत आहे. नजर याचा अर्थ वाईट दृष्टीनेच असेल असं नाही, पण एक आकर्षण असेल असं असू शकतं.
The hangman. हँगमॅनची ऊर्जा सांगतेय की तुम्ही चिंतन करत आहात कोणत्या तरी गोष्टीचं. जसं मी म्हटलं की काहीतरी चिंता तुम्हाला आहे, तर ह्या चिंतेबाबत काय करायला हवं आपण हे विचारूया. काय करायला हवं? ह्या चिंतेबाबत तुम्हाला सांगितलं जात आहे की तुम्ही असं समजू नका की तुम्ही एकटे आहात, तुम्हाला कोणीच सहकार्य करत नाहीये. तुम्ही नकारात्मक ऊर्जेमध्ये नाही आहात. तुम्हाला आता बाहेर काढलं गेलेलं आहे. ईश्वर तुमच्या बरोबर आहे. तुमची स्थिती आता अशी नाहीये. ही कार्ड सांगतायत तुम्ही असं स्वतःला समजू नका. आणि ही कार्ड सांगतायत की एक असुरक्षित भावना जर कुठे असेल किंवा पैशाबाबत काही चिंता असेल तर ती करण्याची सुद्धा तशी आवश्यकता नाहीये. या कार्डद्वारे पाहूया काय सांगायचं. Four of keys. हे कार्ड सांगताय की आता क्लिअरिंग the way, म्हणजे ज्या काही अडचणी होत्या त्या आता दूर होणार आहेत. आता चिंता करण्याचं काही कारण नाहीये. तुमचा मार्ग मोकळा होणार आहे. तुमच्या मार्गात जर काही अडथळे होते तर ते आधी असू शकतील, नाही असं नाही, पण आता तुम्हाला पुढे जायला हरकत नाहीये. तुम्ही आता कोणत्याही वाईट किंवा नकारात्मक ऊर्जेमध्ये नाही आहात किंवा कोणतीही अडचण तुमच्या मार्गात नाहीये. तुम्ही पुढे जाण्याकरिता पाऊल उचलू शकता, पुढे जाऊ शकता. आणि इथे व्हील सुद्धा दिसतायत, म्हणजे नक्कीच ह्या अशी जर काही स्थिती तुमच्या आयुष्यात आहे तर त्यामध्ये बदल होणार आहे. ह्या दोन्ही स्थितीत बदल होणार आहे. इथे दोन चाकं आहेत, म्हणजे आर्थिकदृष्ट्या काही चिंता असेल किंवा असुरक्षित भावना सुद्धा असेल तर त्या ह्याच्यात संघर्ष करावा लागत असेल तर ही चिंता दूर होणार आहे, स्थिरता येणार आहे. 444 आणि शिवाय असं जे तुम्हाला वाटत होतं की मी एकटी आहे किंवा कोणीच मदत करत नाहीये, मी कसं काय करू, तर ही चिंता करण्याचं काहीच कारण नाहीये. तुमचा मार्ग मोकळा आहे, तुम्ही पुढे जाऊ शकता. म्हणजे कोणीही अडवत नाहीये तुम्हाला पुढे जाण्यापासून. ही कार्ड सांगतायत विश्वास ठेवा स्वतःवर, ईश्वरावर. तो विश्वास महत्वाचा आहे. फ्लॉरिंगचं कार्ड सांगताय तुम्ही जे काही करत आहात ते इतरांबरोबर शेअर करा, त्यांच्याबरोबर यांनी इतरांना सुद्धा त्याबाबत सांगा. तुमच्याकडे जे काही आहे ती समृद्धी इतरांना द्या, मग ते ज्ञान असेल, काही असेल. आणि हे जे कार्ड आहे ते सांगते की तुम्ही सुरक्षित आहात, तुम्ही एका कमळामध्ये बसलेले आहात आणि हा रंग जो आहे तुमचा, पेहराव जो तुम्ही केलाय तो हिरवा आहे, समृद्धी आहे तुमच्याकडे. तुम्ही कमळामध्ये बसलेले आहात म्हणजे एखाद्या लक्ष्मी मातेप्रमाणे तुमची ऊर्जा आहे. तुम्हाला चिंता करण्याचं काहीही कारण नाहीये. जिथे लक्ष्मी असते तिथे भरपूर पैसा असतो, कसलीही म्हणजे धनधान्य सुद्धा भरपूर असतं, कोणत्याही गोष्टीची कमी नसते. त्याप्रमाणे तुमची ऊर्जा ही अशी असताना कसली चिंता? तुम्ही समृद्ध आहात, तुम्ही खूप काही करू शकता, खूप काही देऊ शकता. आणि आता पाहूया हे कार्ड काय आहे. The outsider. तुम्हाला जर असं वाटत असेल की मला कोणीतरी बांधून ठेवलंय, तर हा तुमचा भ्रम आहे. तुम्ही बांधलेले नाही आहात, तुम्ही मुक्त आहात. तुम्हाला बाहेर पडावं लागेल. हे गेट बंद नाहीये, हा दरवाजा बंद नाहीये, तो उघडाच आहे. फक्त तुम्हाला असं वाटतंय की हे कोणीतरी साखळदंडाने बांधून ठेवलंय, कोणीतरी कुलूप लावलंय, पण हे बांधलेलं नाहीये. हे फक्त वरवर असं बांधल्यासारखं वाटतंय, प्रत्यक्ष तसं नाहीये. आणि हे कार्ड सांगतंय ह्या तुमच्या स्थितीत तुम्हाला काय करायला हवं. दूरदृष्टी ठेवा, नियोजन करा, फक्त नियोजन न करता त्या दृष्टीने काम करा, उत्साहाने पुढे जा, सगळं काही नीट होणार आहे. हे होतं आजचं रीडिंग. या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.